Vaishali's recipe marathi आज आपण बनवत आहोत उपवासाला चालणारी आलूची वडी. करायला अगदी सोपी आहे, घरच्या साहित्यामध्येच होते आणि खायला तर अतिशय अप्रतिम लागते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही सॉफ्ट उपवासाची वडी तयार करण्यासाठी आपण घेतलेले आहे इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे. त्यानंतर हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, तर त्यासाठी बारीक किसणी घ्यायची आणि त्यावरून हे बटाटे आपण असे किसून घेऊ, म्हणजे यामध्ये बिलकुल गुठळी राहणार नाही आणि प्लेन असा आपला हा बटाट्याचा लगदा इथे तयार होईल. पूर्ण बटाटे मी आता इथे किसून घेते. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे अर्धा वाटी भरून ओलं खोबरं. एक वाटी भरून असलं तरी चालेल, आता माझ्याकडे एवढंच होतं त्यामुळे मी एवढंच घेतलं, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक वाटी भरून इथे ओलं खोबरं घ्या. त्यानंतर अर्धी वाटी भरून आपण घेतलेले आहेत काजू. आता हे सगळं आपल्याला पहिल्यांदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण घेतलं इथे एक मिक्सरचं पॉट आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये हे खोबरं घालून घेऊ. त्यानंतर काजू घालून घेतले आणि एक वाटी भरून आपण यामध्ये दूध घालून घेतलं. हे दूध तापून पूर्णपणे थंड करून घेतलेलं दूध आहे. आता याची आपल्याला प्लेन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा इथे आपलं हे छान प्लेन असं वाटण तयार झालेलं आहे आणि बघा छान क्रीमी असं इथे वाटण तयार झालेलं आहे. थोडंसं जाडसर असलं तरी काही फरक पडत नाही आणि प्लेन झालं तरी पण चांगलंच आहे. चला तर मग आता गॅसकडे वळूया. गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आता एक चमचा भरून तूप घालून घेते. तूप इथे पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर किस सगळीकडे चिपकू नये म्हणून असं तूप आपण पहिल्यांदा कढईमध्ये असं पसरवून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये बटाट्याचा किस घालून घेतला. एक दोन मिनिटं हा किस आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं झालेलं आहे, किस छान तुपावरती परतल्या गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे तयार वाटण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी ही वडी इथे तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी घट्टसुद्धा झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे साखर आणि साखर आपण आपल्या आवडीनुसार घाला. मी इथे अर्धी वाटी भरून साखर घालून घेतली आणि यामध्ये आपण मिक्स करून घेऊ.
आणि छान गोळा बनेपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण साखरच्या ऐवजी गूळसुद्धा घालू शकता, तसेच काजूच्या ऐवजी शेंगदाणेसुद्धा वापरून आपण ही बर्फी करू शकता. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची बर्फीसुद्धा ज्याप्रमाणे मी बनवलेली आहे ना तशीच बनेल आणि परफेक्ट मेजरमेंटनी आज आपण ही बर्फी बनवलेली आहे. सारण घट्ट होईपर्यंत आपण पुढील तयारी करून ठेवू. तर त्यासाठी इथे आपण एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये आपण तूप लावून घेऊ. म्हणजे या प्लेटमध्ये आपण आता ही वडी थापून घेणार आहोत. तूप सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलं. पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आपलं घ-, सारण तुम्ही बघू शकता छान घट्ट आलेलं आहे आणि सारणाने पॅन सोडलेला आहे. बघा याचा छान गोळा इथे तयार होत आहे. आता गो-, असा गोळा तयार झाला की समजून जायचं आपलं बर्फीसाठी ला सारण तयार झालेलं आहे. आता असं हे सया-, तयार सारण आपण तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आणि छान अशी ही वडी आपण इथे थापून घ्यायची. छान थापून झाली की वाटीच्या साहाय्याने अशी गोल गोल फिरवून घ्यायची, म्हणजे छान प्लेन वडी इथे आपली तयार होईल. आता याला आपण पूर्णपणे गार करून घेऊ. अर्धा तास झालाय आणि आपलं हे सारण पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आता याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. तर सर्वात अगोदर मी इथे एक चौकोन पाडून घेते आणि आता आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या आपण इथे वड्या पाडून घेऊ. पहिल्यांदा उभ्या लाईन पाडून घेते. चौकोनी आकाराच्या आपण इथे आज वड्या पाडून घेणार आहोत. एक सराटा घ्यायचा आणि सराट्याच्या साहाय्याने सर्वात अगोदर सर्व कडा अशा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सोडवून घ्यायच्या. आणि बघा इथे आपल्या ह्या वड्या अशा काढून घ्यायच्या आणि बघा खूपच सुंदर आणि सुरेख अशी वडी इथे तयार झालेली आहे आणि खायला तर अतिशय अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता आपण असेच पद्धतीने सगळ्या वड्या ह्या मोकळ्या करून घेऊ आणि पूर्णपणे ह्या वड्या आपल्याला गार करून घ्यायच्या आहेत. बघा खूप छान अशी वडी इथे तयार झालेली आहे. काजू कतलीप्रमाणे अगदी पांढरी शुभ्र दिसायला ही वडी तयार होते. खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओला भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.